नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, जर तुम्हाला ठरलं तर मगचे पूर्ण एपिसोड पाहायचे असतील तर कमेंटमध्ये मी एक लिंक देते, त्यामध्ये व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये कसं काय तुम्हाला यूट्यूबची मेंबरशिप परचेस करता येईल त्याबद्दल दिलं आहे. तर प्रेक्षकांनो, त्यावर सध्या ऑफर सुरू आहे. तीन महिन्यांसाठी तुम्हाला फिफ्टी नाईन रुपीजमध्ये पडणार आणि एका वर्षासाठी वन हंड्रेड अँड नाईन्टीनमध्ये. तर प्रेक्षकांनो, यूट्यूब पॉलिसीमुळे यूट्यूबवर मी व्हिडिओ पूर्ण नाही टाकू शकत ठरलं तर मगचा, म्हणून तुमच्यासाठी खास यूट्यूब मेंबरशिप आहे आणि त्यावर ऑफर सुरू आहे. तर वाट कसली बघताय, पटकन मेंबरशिप घेऊन घ्या आणि काही डाऊट्स असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर सुरू करूया प्रेक्षकांनो ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. ठरलं तर मगचा आजचा भाग सुरू होतो. आता प्रेक्षकांनो, अर्जुन कोर्टासमोर हे प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो की प्रियाने खून केला आहे, ज्याने ती आता खरं काय ते सांगून टाकेन. तर होतं असं, अर्जुन म्हणतो की मिलॉर्ड, साक्षी आणि प्रियाच्या स्टेटमेंटमध्ये इतकी तफावत यामुळे आहे कारण खून साक्षीने केलाच नाही आहे, खून तर या प्रियाने केला आहे. आता प्रेक्षकांना कोर्टमधले जे सगळे लोक बसले असतात त्यांना हे ऐकून धक्काच बसतो की आतापर्यंत साक्षीचं नाव येत होतं आणि आता अचानक प्रियावर नाव येत आहे. पण बघा प्रेक्षकांनो, इथे दोन लोक बसले ज्यांचा खूप फायदा होणार आहे, ते म्हणजे महिपत आणि साक्षी. हे लोक खूप आनंदी असतात हे ऐकून. आणि ऑफकोर्स प्रेक्षकांनो, त्यांच्यासोबत दामिनीसुद्धा, कारण तिथं केस जिंकणारच जर असं खरं ठरलं तर. तर बघा इकडे काय होतं, प्रिया म्हणते नाही नाही मी नाही केलाय खून. आणि प्रिया म्हणते अर्जुन तू डोक्यावर पडलास का, तू तू काय बोलतोय? आणि प्रिया सगळ्यांसमोर अशी आता रडकुंडी येते आणि म्हणते नाही नाही खून मी नाही केलाय. तर आता कल्पना म्हणते प्रतापला, अहो आपला अर्जुन असं काय बोलतोय, अहो भलतंच बोलतोय तो, खून तन्वीने कसा केला असेल? तर प्रताप म्हणतो आता हळूच आवाजात कल्पनाला, अगं हे मला पण ऐकून धक्काच बसला, पण कल्पना आपल्याला यातलं काहीही माहीत नाही, आपण एकच काम करू, अर्जुन जे काही सांगतोय ना ते ऐकू. आता हे ऐकल्यावर अर्जुनच्या तोंडून की आता प्रियाने खून केलाय, त्यानंतर सगळ्यांची कुजबूज सुरू असते. तितक्यात आता जजसाहेब ऑर्डर ऑर्डर असं म्हणतात आणि सगळ्यांना शांत करतात. तितक्यात आता रविराज उठून उभा होतो आणि म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, इतके बिनबुडाचे आणि बेछूट आरोप याआधी मी कोर्टात कधीच ऐकून नाही घेतले आहे. एका आरोपीवरचा आरोप सिद्ध करता नाही येत आहे म्हणून एका आयविटनेसलाच आरोपी ठरवत आहे. अरे मिलॉर्ड, हा काय पोरखेड आहे का? आणि ही प्रिया प्रेक्षकांना ढसा ढसा रडत असते, कारण हिला वाटत असतं की आपल्याला आता जेलमध्ये जावं लागणार की काय. इकडे महिपत म्हणतो साक्षीला हळूच आवाजात की हा पोरखेड असू दे नाही तर काही असू असू दे, त्या अर्जुन सुभेदारनं या प्रियाला लटकवलं ना तर तू सुटशील ना पोरी. तर आता प्रिया म्हणते, सॉरी साक्षी म्हणते महिपतला की अण्णा पण मला एक वेगळीच भीती वाटते. त्यावर महिपत विचारतो हां काय? त्यावर आता ही साक्षी म्हणते मला असं वाटतंय की हे जरा कुठल्या तरी वेगळ्या दिशेने जात आहे, काहीतरी वेगळंच कारण आहे, पण अर्जुन असं का करत असेल? तर प्रेक्षकांना महिपत म्हणतो साक्षीला बरं बघू आपण, थांब काय ते. ते इकडे काय होतं, अर्जुन म्हणतो ॲडव्होकेट किल्लेदार, मी पुराव्यांशिवाय कधीच काहीही बोलत नाही, हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे. आणि आता अर्जुन सांगतो पुढे की मिलॉर्ड, खुनाच्या रात्रीबद्दल आजपर्यंत जे काही बोललं गेलं ते सगळं खोटं होतं.
पुढे आता अर्जुन परमिशन मागतो की खुनाच्या रात्री जे काही घडलं ते त्याला आता सादर करायचं आहे. आणि पुढे आता अर्जुन म्हणतो जे काही मला सांगायचं आहे ते बहुतेक मला शब्दाने नाही सांगता येणार आणि त्यासाठी मी आणि माझे असिस्टंट ॲडव्होकेट गडकरी तुम्हाला सगळं इनॅक्ट करून दाखवणार आहे, त्याची मला परमिशन हवी आहे. आता रविराज खूप वैतागतो आणि त्याला वाटत असतं हे काय सुरू आहे ते, आणि बाकी लोकांनाही ते नसतं कळत. तर आता परमिशन तशी जजसाहेब देऊन देतात आणि चैतन्य आता समोर येतो प्रेक्षकांना. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड आम्ही दोघं तसे वाटत नसलो तरी मी साक्षी शिखरे आणि ॲडव्होकेट चैतन्य हे प्रिया मधुकर असं समजा. आणि त्यानंतर प्रेक्षकांना हे दोघंजण ॲक्ट सुरू करतात. तर आता अर्जुन म्हणतो साक्षी जेव्हा आश्रमाच्या आत आली त्यानंतरचं. त्यानंतर आता या दोघींनी सांगितलेल्या स्टेटमेंटवरून आता हे दोघं जण म्हणजे अर्जुन आणि चैतन्य कोर्टमध्ये हे सगळं ॲक्ट करून दाखवतात. तर आता अर्जुन आपलं ॲक्टिंग सुरू करतो साक्षी असण्याचं आणि चैतन्य प्रिया असण्याचं. तर आता प्रिया बनलेली चैतन्य हा जो म्हणतो की साक्षी अगं तू इथे आश्रमात काय करतेस, म्हणजे तो असं अर्जुनला म्हणतो. तर अर्जुन म्हणजे जी साक्षी असते तर तो असा म्हणतो की काय करते म्हणजे मी तर इथे तुला फीसाठी पैसे दिले होते ना, हां ते तू ठेव तुझ्याकडे, अगं मला कधी परत करणार आहेस तू, मला आत्ताच्या आत्ता माझे पैसे परत कर. त्यावर आता चैतन्य म्हणतो म्हणजे जी प्रियाची ॲक्टिंग करत असतो, अगं मी कुठून आणू तुझे पैसे, आश्रमात कोणी असतं तर मी त्यांच्याकडे मागितले असते ना, पण आता कोणी नाही आहे इथे. तर आता साक्षी जी बनली असते म्हणजे जो अर्जुन असतो तो म्हणतो अगं आश्रमात कोणी नाही आहे हे मला माहिती आहे म्हणूनच तर मी आली नाही इथे, आणि मूवीची तिकीटही मीच काढले, हे उपकार विसरच तू. आणि पुढे आता अर्जुन म्हणतो साक्षीच्या ॲक्टमध्ये की हां तिकीट तर तुला फुकटच मिळाली, आणि फुकट मिळालेल्या कोणत्याही गोष्टीला प्रिया असं कधीच म्हणणार नाही की ती द्यायची नको होती ना. आता प्रेक्षकांनो प्रिया जे काही बघत असते ते तिला बिलकुल सहन नसतं होत. आणि आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही हसत असतात. तितक्यात आता दामिनी उठून उभी होते आणि म्हणते ऑब्जेक्शन your honour, exactly काय चाललंय, हे कोर्ट आहे, नाटकाचं थिएटर नाही आहे. आणि आता दामिनी या दोघांकडे म्हणजे अर्जुन आणि चैतन्याकडे हात दाखवते आणि म्हणते ह्या दोन म्हणजे मोठ्या वकिलांचा हा अभिनय आम्ही का बघायचा. तर आता जजसाहेब म्हणतात अर्जुनला ॲडव्होकेट सुभेदार तुम्ही प्लीज मुद्द्यावर या. त्यावर आता अर्जुन म्हणतो हो ठीक आहे. आणि अर्जुन आता चैतन्याला जायला सांगतो. आता अर्जुन म्हणतो माझा मुद्दा हाच आहे, तोच आहे मिलॉर्ड जे ॲडव्होकेट किल्लेदार आणि ॲडव्होकेट देशमुख हे कधीपासून दाखवून देतं की त्यांना कोर्ट कचेरी हे हास्यास्पद वाटत आहे. आता इकडे प्रेक्षकांना दामिनी खूप एक्सायटेड असते आणि खूप तिचं मन लागत असतं आता केसमध्ये, कारण तिला वाटत असतं की साक्षी सुटणार आहे आणि सगळे आरोप आता प्रियावर येऊन ती जेलमध्ये जाईल. तर प्रेक्षकांना पुढे काय होतं ते आता येणाऱ्या दोन दिवसात माहीतच पडेल. तर इकडे आता अर्जुन म्हणतो मी लॉर्ड पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, साक्षी शिखरेने प्रियाला पैसे दिले होते पण प्रिया तिने ते पैसे साक्षीला परत दिले नाही म्हणून साक्षी खूप रागावली. तरीही साक्षीने आश्रमातल्या सगळ्या लोकांसाठी आणि प्रियासाठी सुद्धा तिकीट काढून दिली का मी लॉर्ड? आणि मी लॉर्ड प्रिया थिएटरमध्ये असताना साक्षी शिखरे आश्रमात टीचर्सकडे पैसे मागायला गेले होते. आणि मिलॉर्ड बघा ना त्याच वेळेला बघा ना योगायोग, या प्रियाच्या पोटात दुखतं आणि ती आश्रमात परत येते पण मी लॉर्ड इथे एक पॉईंट मिसिंग आहे. प्रियाच्या स्टेटमेंटमध्ये तिचं असं म्हणणं आहे की प्रिया आणि विलास एकत्र आश्रमात आले होते, पण बघा ना साक्षीच्या स्टेटमेंटमध्ये विलासचा उल्लेखसुद्धा नाही आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो दामिनीला की ॲडव्होकेट देशमुख, या कोर्टात नाटक तर सुरूच आहे, पण ते नाटक मी आणि चैतन्य नाही तर प्रिया मधुकर आणि साक्षी शिखरे करत आहे. आणि मी लॉर्ड त्या रात्री जे काही घडलं होतं ते सगळं आधीपासून या दोघींनी प्लॅनिंग करून ठरवलं होतं मी लॉर्ड. आणि परत आता प्रेक्षकांना हे ऐकल्यावर कोर्टात एक कुजबूज सुरू होते आणि जजसाहेब आता सगळ्यांना शांत करतात आणि म्हणतात अर्जुन सुभेदार you may continue. आता अर्जुन बघा प्रेक्षकांना प्रियाकडे जातो तर अख्ख्या कोर्टासमोर आता ही प्रिया म्हणते मी अभिनय करत नाही आहे, त्या रात्री जे काही घडलं होतं मी ते सगळं कोर्टाला सांगितलं, असं रडत रडतच ही सांगत असते. आणि पुढे प्रिया म्हणते असा खोटा खुनाचा आड मी माझ्यावर नाही घेणार आहे आणि विलासचा आणि कोणाचाही खून करून मला काय मिळणार होतं. त्यावर आता अर्जुन म्हणतो पैसा प्रिया मॅडम पैसा. त्यावर आता प्रिया नाही नाही असं म्हणते, म्हणजे प्रिया मान डोलत असते. तर आता अर्जुन म्हणतो नाही काय ना तुम्ही पूर्वीपासूनच पैशांच्या भोवती आहात, बरेच किस्से ऐकलेत तुम्ही तुमचे, मी तुम्ही आश्रमात असताना बरेचदा पैसे चोरी केले आहे ना, म्हणजे कधी देवासमोरून तर कधी काकू किंवा कुसुमताईच्या पर्समधून तुम्ही पैसे चोरी केले. तर आता नागराजला वाटत असतं की प्रिया खरं बोलू शकते, त्यामुळे तर नागराज म्हणतो दादा एक काम कर ना, अर्जुनला थांबव ना तू. अरे खुनाचा आर तर खोटाच आहे, पण चोरीचा आर तर काय येऊ द्यायचा आपण आपल्या तन्वीवर. त्यावर आता रविराज म्हणतो की हे बघ नागराज, इथे आश्रमातले कुसुमताई आणि मधुभाऊ इथेच आहेत, तर अर्जुन त्यांची पण साक्ष काढू शकतो आणि जर दोघांची ही गोष्ट खरी ठरली ना तर आपण तोंडावर पडू. आणि त्यानंतर प्रेक्षकांना इकडे प्रिया रडत असते आणि अर्जुन म्हणतो प्रियाला की तुमच्या लोभी स्वभावाचं उत्तम तुम्हाला एक उदाहरण सांगू. पुढे आता अर्जुन सांगू लागतो की जेव्हा महिपत शिखरे आणि साक्षी शिखरे जेव्हा आश्रम विकत घेण्यासाठी आश्रमात आले होते तेव्हा सगळ्यांनी नकार दिला होता, पण फक्त तुम्ही फक्त तुम्ही मिस प्रिया मधुकर आश्रम विकण्याची तयारी दाखवली होती. बरोबर बोलतोय ना मी? आता प्रिया मधुभाऊंकडे बघू लागते आणि तिला आठवत असतं की प्रियाने असं म्हटलं असतं तेव्हा की बघा ना मधुभाऊ दहा लाख आहे, दहा लाख, आपल्याला हा आश्रम विकून किती फायदा होणार आहे ना. आणि आता हे ऐकून साक्षी स्माईल करत असते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मधुभाऊंना की मधुकर पाटील तुम्हाला काही बोलायचं आहे का यावर? त्यावर आता मधुभाऊ म्हणतात की हो हो मला काही सांगायचं आहे. त्यानंतर आता जज साहेब मधुभाऊंना म्हणतात की मधुकर पाटील आपण कटघऱ्यात येऊन आपलं म्हणणं मांडावं. आता मधुभाऊ कटघऱ्यात येतात आणि मधुभाऊ आता सांगू लागतात की हो हे सगळं खरं आहे, महिपत शिखरे आश्रमात येऊन गेल्यानंतर प्रिया माझ्याकडे आली होती आणि तिने मला हा सल्लाही दिला होता की आपल्याला आता हा आश्रम विकावा लागणार आहे, पण आम्हाला कुणालाच ते काही पटत नव्हतं, कारण तो नुसता आमच्यासाठी आश्रम नव्हता किंवा जमिनीचा तुकडाही नव्हता, आमच्यासाठी ते घर होतं. आम्ही सगळेच भावनिकदृष्ट्या त्यामध्ये त्या आश्रमात गुंतलेलो होतो, पण प्रिया पण या प्रियाच्या मते ती सोन्याची खाण होती. आता प्रिया ही आठवून आणखी आणखी रडू लागते. तिला आठवत असतं की तिने हे म्हटलं असतं की हो आज ती मुलगी आली होती ना, तिला सगळं विकून टाका हे आश्रम आणि तिला आपण करोडो रुपये विकूया, आपल्याला करोडो रुपयात ते मिळेल आणि जे काही पैसे येतील त्यामध्ये आधी टॅक्स भरून टाकू आणि उरली ती रक्कम आपण सगळ्यांमध्ये वाटून घेऊया. आता हे आठवून रडू रडू आता ही प्रिया डोक्यावरती हात ठेवते प्रेक्षकांनो. आणि आता हिला इच्छाच अशा स्वभावाचा आता खूप पश्चाताप होत असतो. आणि पुढे आता मधुभाऊ सांगू लागतात की असं प्रिया म्हणाली होती की आपण ती जागा विकली तर आपल्याला भरपूर पैसे मिळतील आपण आणि आपण सगळे मालामाल होऊ. त्यावर आता अर्जुन म्हणतो मालामाल, हां मिलॉर्ड ऐका हा शब्द. अगदी लहानपणापासूनच मिस प्रिया मधुकर यांना मालामाल व्हायचं होतं कोणताही मार्ग वापरून. पुढे आता अर्जुन म्हणतो आणि म्हणूनच यांनी मी साक्षी शिखरे यांच्याकडनं पैसे घेण्याची सुरुवात केली. प्रेक्षकांना शेवटपर्यंत बघत राहा, कारण अर्जुन हा हे पण प्रूव्ह करतो की प्रियानेच आता मधुभाऊच्या डोक्यामध्ये वास हे डोक्याच्या मागे त्यांना मारलं होतं. तर आता अर्जुन इकडे सांगत असतो पुढे प्रेक्षकांनो की मिलॉर्ड, पण ते पैसे जे प्रिया मधुकरने साक्षी शिखरेकडनं घेतले ते कोणत्याही फीसाठी नव्हते, ते पैसे साक्षी शिखरे यांना आश्रमाची जमीन मिळावी म्हणून होते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता दामिनी मनात विचार करते की जे मी करायचं ठरवलं होतं ते तर अर्जुनच करतोय, म्हणजे खुनाचा सगळा आरोप आता प्रियाच्या दिशेने वळताय, म्हणजे साक्षी आता आपोआपच सुटेल. तर प्रेक्षकांनो इकडे आता प्रिया सांगते कोर्टामध्ये नाही नाही ते तर फीचेच पैसे होते, ते मिलॉर्ड फीचेच पैसे होते असं आता ती म्हणत असते. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, आता पूर्णाजी म्हणतात कल्पनाला की अगं कल्पना, प्रिया घरात कसंही वागत असेल तरी अर्जुन इथे जरा जास्तच आरोप लावतो हिच्यावर, तिच्यावर आता अर्जुन खुनाचे आणि चोरीचे आरोप करतो हे जरा जास्तच होतंय ना. त्यावर आता कल्पना म्हणते हो ना, बघा ना पूर्णाई हा आता घरच्याच माणसाला डुबवायला निघालाय. आणि त्यानंतर आता यांचे विचार कसे बदलणार आहे प्रूव्ह झाल्यावर ते बघण्यात मजा येईल. तर असो प्रेक्षकांनो, इथे आता अर्जुन म्हणतो अशा लोभी प्रियाला विलासने मधुभाऊंना तिजोरीत ठेवण्यासाठी अशी मोठी रक्कम तिला ती दिसली आणि तिला तोंडाला पाणी सुटलं आणि तिचे डोळे चमकले. आधी साक्षी प्रियाला पैसे मागत होती आणि ते प्रियाला पैसे देणं शक्य नव्हते, म्हणून अशा परिस्थितीत खूप पैसे मिळवण्याची संधी या प्रियाकडे होती, कारण मधुभाऊ सुद्धा आश्रम देत नव्हते. आणि पुढे आता अर्जुन सांगतो आणि हेच कारण ठरलं मिलॉर्ड की हिने विलासचा खून केला. आणि प्रेक्षकांना महिपत इकडे हसत असतो. तितक्यात आता रविराज उभा होतो आणि म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, असे खुनाचे आरोप करण्यापूर्वी अर्जुन सुभेदारांनी हे सांगावं की त्यांच्याकडे पुरावे काय आहेत. तर आता अर्जुन म्हणतो की रविराजला की ॲडव्होकेट किल्लेदार मी तिथेच येतोय, जरा धीर धरा, पेशन्स. आणि जज साहेब आता रविराजला बसायला सांगतात. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो thank you milord. So Priya madam, तुम्ही सगळे घरून आश्रमातून सिनेमा बघायसाठी निघालात बरोबर, आणि जाताना तुम्ही आणि विलास जरा मागे होता आणि तेव्हा तुम्ही विलासकडनं पैसे मागितले आणि अर्थातच विलासने नकार दिला असेल, पण विलासच्या हे लक्षात आलं की प्रिया त्याचे पैसे चोरू शकते आणि म्हणून विलासने ठरवलं की घरी जाऊन तो पैसे हलवेल आणि ते पैसे दुसऱ्या ठिकाणी ठेवणार. आणि हे मिलॉर्ड कदाचित या प्रियाच्याही लक्षात आलं होतं आणि म्हणून तिने सिनेमात पोट दुखण्याचं नाटक केलं आणि आश्रमातून घरी जायला निघाली. सॉरी प्रेक्षकांना, म्हणजे सिनेमातून आश्रमात जायला निघाली. पुढे आता अर्जुन म्हणतो पण विलास काय तिला एकटीला घरी जाऊ देत नव्हता म्हणून तो सुद्धा प्रियासोबत आश्रमात गेला. आणि मग जेव्हा ते आश्रमात परत गेले तेव्हा पैशांमुळे आता विलास आणि प्रियाचं भांडण झालं आणि तेव्हाच मधुभाऊ आले होते परत घरी आणि त्यांनी दोघांचं भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, प्रिया तर प्रियाच आहे. तिने मधुभाऊंना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा अपमान केला आणि म्हटलं की तुम्ही मध्ये पडू नका. तर आता प्रेक्षकांना ऑफकोर्स ही फेक स्टोरी असते, अर्जुन मुद्दामही करत असतो की प्रियाने सगळं खरं बोलावं म्हणून. तर आता प्रिया म्हणते की नाही नाही, हे खरं नाही आहे, तुम्ही सगळे रचून सांगतात. आणि प्रिया आता म्हणते रविराजला, बाबा बाबा प्लीज काहीतरी करा, थांबवा ना याला. त्यानंतर आता पुढे अर्जुन म्हणतो मला माझं बोलणं संपू तरी द्या. आणि त्यानंतर आता अर्जुन मुद्दामच म्हणतो की तुमचे वडील, आणि अर्जुन परत म्हणतो की नाही नाही I am sorry, तुमचे वकील तोपर्यंत मध्ये काहीच बोलणार नाही, कारण त्या दिवशी काय घडलं होतं हे मला सांगून समजावू तरी द्या. त्यानंतर आता अर्जुन प्रियाच्या दिशेने वळतो आणि म्हणतो हां प्रिया मॅडम कुठे होतो आपण? हां मधुभाऊ मध्ये आले होते आणि तुम्ही मधुभाऊंचा अपमान केला आणि त्यांना ढकललं आणि टेबलवर पाडलं आणि तुम्हाला माहीत होतं की विलास एक गुंड आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याची बॅग दिसली आणि त्यात विलासचं पिस्तूल दिसलं, तर तुम्ही त्यातनं पिस्तूल काढलं, विलासवर ठोकलं आणि म्हटलं की सगळे पैसे मला दे नाही तर मी तुला मारून टाकेन. आणि तेव्हाच मधुभाऊ आले आणि मधुभाऊंनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा काहीही उपयोग झाला नाही, कारण तोपर्यंत विलासला गोळी लागली होती आणि तो मेला होता. तर आता प्रिया म्हणते नाही असं काहीच झालं नाही, विलासचा खून झाला तेव्हा मी त्यांच्या आजूबाजूला सुद्धा नव्हते, मी जसं सांगितलं तसं मी लपले होते, थोड्या अंतरावर होते. तर आता अर्जुन म्हणतो तू खोटं बोलतेस प्रिया, तू सतत हे लपवण्याचा प्रयत्न केलायस की विलासचा खून साक्षीने केलाय, पण विलासचा खून तू केलायस प्रिया. तर आता रविराजला एकदम राग येतो आणि तो म्हणतो ऑब्जेक्शन your honour, नाही मी आता शांत बसणार नाही आहे मिलॉर्ड, माझ्या आशिलावर अर्जुन सुभेदार धाधान असे खोटे आरोप करते आणि तिचा मानसिक आणि शारीरिक अवस्थेचा विचारही करत नाही आहे, आणि जर यामुळे आता जर प्रियाला काही झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? तर आता त्यावर अर्जुन म्हणतो रविराजला की आणि जर चुकीच्या माणसाला शिक्षा झाली तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि प्रेक्षकांना दोघेही एकदम रागात असतात, रविराज आणि अर्जुन. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो मिलॉर्ड या प्रियाने फक्त विलासचा खून केला नाहीये तर यांनी मधुभाऊंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलाय. आणि प्रेक्षकांनी इकडे दामिनी म्हणते मनात की कर कर अजून प्रियावर नाव काढ. तर आता ही प्रिया म्हणत असते इकडे की अरे मी मधुभाऊंना का मारेल? तर अर्जुन म्हणतो की कारण त्यांनी तुला विलासचा खून करताना बघितलं होतं. विलास जेव्हा जमिनीवर कोसळला तेव्हा मधुभाऊने तुला जाब विचारलं आणि तू तू मधुभाऊंवर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, पण पिस्तॉलीमध्ये फक्त एकच गोळी होती. त्यानंतर तो तिथला फ्लावर पॉट उचलला आणि मधुभाऊंच्या डोक्यावर वार केला आणि मधुभाऊ तिथे बेशुद्ध पडले. तर आता ही प्रिया म्हणते नाही. अर्जुन म्हणतो की खरी गुन्हेगार तर तू आहेस प्रिया. आणि इकडे प्रेक्षकांना महिपत आणि साक्षी खूप हसत असतात आणि खूप आनंदी असतात की हे सगळं आता प्रियावर जाणार. तर आता अर्जुन म्हणत असतो की विलासचा खून तूच केला आणि मधुभाऊंना तूच फ्लावर पॉट मारलं, कबूल कर विलासचा खून तूच केलायस म्हणून आणि तूच गुन्हेगार आहेस म्हणून. आता मुद्दाम अर्जुन हे प्रेशर टाकण्याचा या प्रियावर प्रयत्न करत असतो. तर प्रिया म्हणते नाही नाही मी नाही केलं, हे सगळं चुकतंय. आणि आता प्रिया डोक्यावर हात ठेवते आणि खूप रडू लागते. तर आता रविराज म्हणतो अर्जुन सुभेदार यासाठी पुरावे लागतात. कुठे आहेत पुरावे? ही एक फक्त स्टोरी आहे, स्टोरी. एक वकील म्हणून तुला एवढा अनुभव तर आहेच की कोर्टात कोणीही येऊन काहीही सांगितलं तर कोर्ट लगेच खरं मानत नाही हे तुला माहिती आहे. आणि पुढे आता रविराज म्हणतो अर्जुनला की माझ्या मुलीवर केलेल्या प्रत्येक आरोपाचे प्रत्येक आरोपाचे पुरावे हवे आहेत मला, नाहीतर अब्रू नुकसानीचा दावा करेन मी तुझ्यावर. तर अर्जुन म्हणतो मी सगळे पुरावे देणार आहे, जरा धीर धरा, रिलॅक्स. आणि अर्जुन रविराजला एक स्माईल देतो. तितक्यात आता जजसाहेब म्हणतात ऑर्डर ऑर्डर, कोर्ट आता पुन्हा पंधरा मिनिटाची विश्रांती घेईल. त्यानंतर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्याकडचे पुरावे बघितले जातील आणि कोर्टची कारवाई प्रेक्षकांना आता पंधरा मिनिटासाठी थांबली असते. आणि आजचा भाग इथे संपतो प्रेक्षकांनो. अर्जुन प्रियाकडे बघत असतो आणि प्रिया रडत असते. बरोबर दिशेने आता ही केस चालली असते. आणि फायनली प्रेक्षकांना उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन म्हणतो की विलासचा खून तूच केलास आणि तूच मारलास. आणि त्यानंतर ही प्रिया आता सगळं खरं सांगून टाकते की खून साक्षीने केलाय आणि हे मी माझ्या डोळ्यांनी बघितले. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो जज साहेबांना की मी कोर्टाला हीच विनंती करतो की या दोघींना अशी शिक्षा व्हावी की पुन्हा असा गुन्हा करताना या समाजात कोणीही विचार करेल. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, कोणाला शिक्षा होणार, तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या एका नवीन एपिसोडसोबत, तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.